इगतपुरीतील माहेश्वरी मंगल कार्यालयात आयोजित छत्रपती शिवाजी महाराज शासकीय समाधान शिबिरास नागरिकांचा भरघोस असा प्रतिसाद लाभलाय. सहाय्यक जिल्हाधिकारी ओमकार पवार यांच्या आदेशानुसार पार पडलेल्या या शिबिरात विविध विभागांच्या योजनांचा थेट लाभ नागरिकांना मिळाल्यानं त्यांनी समाधान व्यक्त केलंय. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी तहसीलदार अभिजित बारवकर, नायब तहसीलदार अनिल मालुंजकर, तालुका कृषी अधिकारी रामदास मडके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर ज्योती केदारे यांनी केलं. यामध्ये पुरवठा विभागाच्या वतीनं 300 नवीन शिधापत्रिका, 31 नावांचा समावेश वगळणे, 20 उत्पन्न दाखले, 85 सुधारित 7/12 उतारे, तसंच कृषी विभागांतर्गत 2 अन्न व पोषण किट, 3 अपघात विमा लाभ, आदिवासी महामंडळाचे 150 वैयक्तिक लाभ, 2 बचत गट लाभ, आरोग्य विभाग 7 गोल्डन कार्ड, 24 आयुष्यमान भारत कार्ड या विविध विभागांची माहिती स्टॉल नागरिकांसाठी उपयुक्त ठरले. शिबिरादरम्यान मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवत विविध योजनांचा लाभ घेतला. सुमित बोधक, news 7 Marathi, इगतपुरी.